तर नमस्कार मित्रांनो, सूर्यमन्नू यूट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आज Sunday आहे आणि सकाळचे 10 वाजलेले आहेत आणि मस्तपैकी आता बघू शकता तुम्ही, आमचा नाश्त्याची तयारी झालेली आहे.
तर इथं नाश्त्याला मी पोहे केलेले आहेत आणि ब्लॅक टी.
चहा आहे आणि पोहे आणि इकडे मस्त दही आहे इथं आणि बिस्किट वगैरे. तर चला, व्हिडिओमध्ये राहा शेवटपर्यंत आणि आम्ही नाश्ता करून घेतो. भेटू आपण थोड्या वेळाने.
तर आमचा नाश्ता वगैरे सगळं झालेलं आहे आणि आता मी ह्यांना काम दिले लसूण वगैरे साफ करायचं, बघू शकता तुम्ही. आणि मला थोडंसं काम आहे, कपडे वगैरे धुवायचेत आता. मी कपडे वगैरे धुवून घेते. आणि आता पाऊस पण चालू झालेला आहे. आता 11:30 वाजलेले आहेत. मग चला पटापट कामं करून घेते आणि मग स्वयंपाक पण करायचा आहे, स्वयंपाक पण करून घेते. तर इथं माझा असा काही राडा झालेला आहे. मी इथं आपलं तांदूळ शिजवून घेतलेले आहेत 80% आणि इथं चिकन आता चिकन शिजवायला घेऊ आपण. इथं मी चिकन मॅरिनेट करून ठेवलं आहे, आताच फ्रीजमधनं काढलं आहे मी ते. आणि हे पण आता मस्त झालेलं आहे. आता चिकन आपण ह्याच्यामध्ये टाकून घेऊ. चला, चिकन ह्याच्यामध्ये टाकून घेतलं आहे. आता याला मस्तपैकी आपण सर्व मिक्स करून घेऊ आणि थोडं वाफेवर शिजवून घेऊ. आराम. हा काय बोलायला. तर आपली बिर्याणी इथं तयार झालेली आहे. मी फटाफट यांना वाढून घेते, कारण की यांना कामाला जायचं आहे.
आता मस्तपैकी जेवण वगैरे करून आता मी कामाला जाणार आहे. तर आता दुपारचे 1:30 वाजलेले आहेत आणि चला, बिर्याणी तर बाहेरूनच मस्त दिसाले, बघितलं असाल तुम्ही. म्हणजे पाणी बॉटल पण आण फ्रीजमधली. तर हा कांदा आणि ते ही आण, आपलं पाणी बॉटल आण.
कांदा खाणार हो ना?
तर आपल्या घरी आज गेस्ट पण येणार आहेत आणि गेस्ट कोण असतील कोण नाही ते तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसेलच. शेवटपर्यंत ब्लॉग बघा तर तुम्हाला समजेल. तर आता मस्तपैकी त्यामुळेच बिर्याणी बिर्याणी केली. आज रविवार पण आहे आणि चिकनचं कालवण पण, परंतु चिकनचं कालवण आता नाही झालेलं, आता फक्त बिर्याणी झाली, तर ती करत आहे हळूहळू. तर चला व्हिडिओमध्ये राहा शेवटपर्यंत. मस्तपैकी आता जेवण करून घेतो, बघू आता बिर्याणी झाले कशी सांगतो मी, थांबा.
खाऊन सांगा पटकन कशी झाले ते. How was it?
एक नंबर झाले, एक नंबर.
खरा?
मग काय तर खरंच भारी झालं.
किती छान अशी बनली.
हॉटेलातल्या बिर्याणीपेक्षा पण चार पट भारी झाले, चार पट.
इतनी भी तारीफ मत करो मेरी.
सही पकडे हैं.
तर मित्रांनो आता 2ला 10-15 मिनिट कमी आहेत आणि आता जेवण वगैरे तर झालं माझं. आणि आता बाहेर पण पाऊस चालू आहे तुम्हाला सांगतो, पण झिमझिम चालू आहे तेवढं नाही. आता जातो कामावरती, 10 मिनिट लागतात मला कामावरून घरी जाण्यासाठी, 10-15 मिनिट लागतात. तर चला चला आता कंटिन्यू पूर्ण ब्लॉग जो आहे मनालीच करणार आहे ती पुढे ते काय असेल ती दाखवल. आणि आपल्या घरी आज गेस्ट पण येणार आहेत, तर कोण येणार आहेत ती बघा व्हिडिओमध्ये समजेल तुम्हाला. चला.
काय चालू आहे? काय चालू आहे?
ते खाई घाला. त्याच्या दुकानाचं हे तर होईल ना, ऍड तर होईल ना, काय बोलतात त्याला?
प्रमोशन व्हिडिओ बनवत. तर इथं आम्ही Shopping करून सगळी पाणीपुरी खायला आलेलो आहे. पाणीपुरी खाल्ली, आता दहीपुरी मागवले. दहीपुरी खाऊन घेऊ पटकन. कशी होती पाणीपुरी? पाणीपुरी कशी होती?
खा ना ती सगळी हे होईल.
तू खा, तुला मागवले. आलो का?
हॅलो हॅलो.
किती काय काय आणलंय मी तुम्हाला.
बाबा बाबा, एवढं?
मग.
लय Shopping केलं आज.
Shopping काय, Shopping करायला पाहिजे.
बाबा बाबा, बॅग कुणाला आणली?
बॅग तुम्हाला आणले मी.
एवढी भारी?
मग.
कशाला आणली म्हणजे एवढं खास उगाच?
ही वाली बॅग अवघड होत आहे या बॅगेत. असली बॅग न्यायची असते का?
मस्त नाही.
मग आता ही वाली नवीन बॅग न्या तुम्हाला हो.
ठीक आहे.
बड्डे माझा आहे आणि Shopping तुमची चालू आहे.
बघू का लिहून?
बघा की, चांगलं आहे का?
जातो शाळेला उद्यापासून.
बघा बरं किती छान दिसायले.
चांगलीच आहे.
मग असलं घ्यायचं जरा चांगलं. बघा हे मित्रांनो, मी मस्त नवीन बेडशीट आणलेत. दोन बेडशीट आणलेत. तर ही आता आतरून बघितली, छान आहे एकदम मस्तपैकी. आणि ही एक बेडशीट आहे. दोन्ही मला 700ला भेटल्या विथ पिलो कवर. कळलं?
हां, ही पण बेडशीटच आहे का?
हो, ही पण बेडशीट आहे.
मस्त आहे.
हे तुम्हाला गरीबाचं चप्पल आणले, तुम्हाला भारीतला चप्पल लेऊ वाटत नाही ना. <coughs> बघा बरं, घालून येते का? घालून बघा की.
अगं, ही निघतंय का म्हणे?
वा, चांगला आहे ते पॅरागॉनचा. बरोबर आहे ते?
हम्म.
चांगला आहे का?
हम्म.
कसं आहे? <laughs> हा?
छान आहे.
मी क्रॉक्स घेणार होते, पण नंतर बोलले तुम्हाला पट्टय नाही पट्टय.
अरे, क्रॉक्सच आणायला पाहिजे होती, ही आणा नाही पाहिजे होती.
आता राहू दे, आता पावसाळा संपायला आला.
पावसाळा नाही हे.
काय नाही, चांगला आहे.
खराब.
तो बोलला की 2 महिन्याच्या आत काय पण झालं ना तर मी बदली करून देईन तुम्हाला.
वर्षभराच्या आत काहीतरी झालं तर.
2 वर्षभराच्या आत.
2 महिन्याच्या आत काय होणारच नाही तुला.
चला तर मग मित्रांनो, आम्ही पटापट जेवण करून घेतो. दुपारी मी बिर्याणी बनवलेली आणि पाहुणे, पाहुणे म्हणजे कोण येणार होते? माझे मम्मी पप्पा येणार होते जेवायला. आणि <clears throat> जेवण वगैरे गेले ते दुपारीच. मी आणि मम्मी उरणला गेलतो थोडीशी Shopping करण्यासाठी. बघितलं तुम्ही, बेडशीट वगैरे आणले ना, चप्पल, बॅग वगैरे आणली. आणि आता बिर्याणी गरम करते. दुपारचीच थोडी बिर्याणी आणि कालवण आहे, तर गरम करून घेते आणि मग आम्ही जेवतो पटापट. बाय. तर मित्रांनो, आता आम्ही जेवायलाच बसलो होतो तर लाईट गेली. मग आता अंधारातच जेवण करावं लागेल. आता जस्ट वाढून घेतलं आणि लगेच लाईट गेली. चला मग आता जेवण करून घेतो. आणि व्हिडिओ कसा वाटला तो कमेंट करून नक्की सांगा. आणि आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Bye bye.